तर मी परवा बसमधून प्रवास करत होतो. बस बस स्टँडवर उभा होती. माझ्या शेजारी एक सद्ग्रस्त बसले होते. पाच मिनिटं झाली, त्यांनी खिशात हात घातला, खिशातली चिल्लर बाहेर काढली, एकदा हातावर घेतली, नीट मोजली, मग खिडकीतनं बाहेर बघितलं. बाहेर पे-, पेपर विकणारा होता, खाद्यपदार्थ विकणारा होता, पाणी बॉटल विकणारा होता. मला वाटलं यांना काहीतरी घ्यायचं असेल, पण काहीच न घेता त्यांनी ती चिल्लर परत खिशात ठेवली. पाच मिनिटं झाली, त्यांनी परत चिल्लर बाहेर काढली, परत हातावर घेतली, नीट मोजली, परत खिडकीतनं बाहेर बघितलं, परत चिल्लर खिशात ठेवली. तोपर्यंत कंडक्टर एसटीत आला. त्यांनी दणदणदण बेल वाजवली. त्या बेलचा आवाज ऐकून ड्रायव्हर गाडीत येऊन बसला आणि आता गाडी जाऊ द्या म्हणून कंडक्टरनं डबल बेल मारली. तशी ड्रायव्हरनं गाडी सुरू केली आणि आता गाडी धावायला लागणार. तोच या सद्ग्रस्तानं परत खिशात हात घातला, खिशातली चिल्लर बाहेर काढली, पतावर हातात घेतली, नीट मोजली, खिडकीतनं बाहेर बघितलं, बाहेर पेपर विकणारा होता, त्याला हाक मारली, ए पेपरवाला इकडं ये. पेपरवाला धावत धावत त्या धावत्या गाडीच्या मागं आला. खिडकीतून त्यांनी पेपर आत दिला, यांनी चिल्लर त्याच्या हातावर ठेवली, गाडी पुढे पळत राहिली. मला प्रश्न पडला, गाडी पंधरा मिनिटं बस स्टँडवर उभा होती, त्यावेळी यांनी पेपर घेतला नाही, पण गाडी सुरू झाली आणि मग यांनी पेपर घेतला, असं का? मी त्याला विचारलं, म्हटलं पेपरच घ्यायचा होता तर गाडी स्टँडवर पंधरा मिनिटं उभा होती त्याच वेळी घ्यायचा, गाडी सुरू झाल्यावर का घेतला? त्यावर तो सद्ग्रस्त मला म्हणाला, त्याचं काय आहे, माझ्या खिशात जी चिल्लर होती त्यातला एक रुपया खोटा होता. आता गाडी उभा असताना पेपर घेतला असता तर पेपरवाल्याला खोटा रुपया कळला असता, त्यांनी लगेच माघारी दिला असता. पण आता गाडी धावत धावत पुढे आली, त्याला खोटा रुपया कळला तरी तो काय मागं पळत येत नाही. मला त्या सद्ग्रस्ताचं मोठं कौतुक वाटलं. गाडी पळत होती, तो पेपर वाचत होता. पेपर वाचता वाचता पंधरा मिनिटानंतर तो अचानक हसायला लागला. मी म्हटलं आता काय झालं? तो म्हटला काही नाही, त्यांनी पेपर कालचाच दिलाय. निवडणुकीच्या धामधुमीत गाडी सुटणार, गाडी धावणार, तोपर्यंत तुमच्या प्रतिस्पर्धी उमेदवारानं खरी म्हणून खोटी चिल्लर वाटायला सुरुवात केलेली आहे. वर्तमानाच्या नावाखाली भूतकाळ कसा या लोकांच्या वाट्याला येईल त्याची परंपरा त्यांची चालली आहे. पण गेली दहा वर्ष अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये जो बंद्या रुपयासारखा खणखणीतपणे वाजत राहिला असा खासदार म्हणून खासदार आनंदरावजी अडसूळ यांचीच या मतदारसंघात ओळख आणि पुढची ही निवडणूक सुद्धा खासदार आनंदरावजी अडसूळच जिंकणार हे सांगायला माझ्या मनात कुठलीही शंका नाही. ही सगळ्यात महत्त्वाची वस्तुस्थिती आहे. खरं तर.